हे बघा, स्टीलच्या, ॲल्युमिनियमच्या आपण भरपूर बघितल्या आहेत, पण ही बघा अशी पितळेची टाकी आहे आणि त्याच्यावरचं वर्क बघा किती सुंदर केलेलं आहे. सर, इसे क्या बोलते सर?
ये मीनाकारी वर्क किया हुआ है.
मीनाकारी वर्क. अच्छा, हे बघा, तर तुम्ही ठेवू शकता. तो सर, ये कुछ भी ग्रेन्स वगैरह रखने के लिए?
कुछ भी मल्टीपर्पज, पानी के लिए आप स्टोर करने के लिए रख सकते हैं.
पानी के लिए भी. अच्छा, बहुत अच्छा कन्सेप्ट आहे. काही जार आहे, हे बघा, तर याला कलई करून घेतलेली आहे आतून.
हा तो तुम्ही कलाई केलेला आहे.
तर सर, तुमच्याकडून जे काही भांडी नेणार त्याला तुम्ही कलई पण करून देणार?
आम्ही कलाई करून देतो आणि त्या तुम्हाला कलाई करून मिळेल.
अच्छा, मग त्याचे इन इन्क्लूड असते प्राईस?
हा, कशामध्ये इन्क्लूड आहे, कशामध्ये तुम्हाला पे करावे लागतात.
अच्छा.
आणि तुमची जुनी भांडी आहेत ती पण आम्ही कलाई करून देतो.
अच्छा, म्हणजे जुनी भांडी पण इथे कलई करून मिळणार आणि नावं वगैरे व्यवस्थित लिहून देतात इथे.
हां, तर आम्ही नाव लिहून देतो.
सगळ्या प्रकारची नावं वगैरे लिहून देतात. काय आहे हे?
उरली उरली फ्लावर पॉट.
उरली. अच्छा.
पूजेच्या समोर आपण डेकोरेटिव्ह साठी फुलं वगैरे.
अच्छा, तर हे बघा, हे डेकोरेशनसाठी यांच्याकडे असं फ्लॉवर पॉट आहे, म्हणजे टेबलवर, सेंटर ऑफ टेबल ठेवून ह्याच्यात सजवू शकतो. तर अच्छा,
पितळाचा डिनर सेट, डिनर थाली, ग्लास इन दोन वाटीन.
पितळेची डिनर. अच्छा, तर हा साधारण काय प्राइस रेंजमध्ये मॅडम?
चार हजार प्राइस आहे. त्याच्यात आपल्याकडे भरपूर डिस्काउंट डिस्काउंट पण आहे.
व्हरायटी आहे, डिस्काउंट डिस्काउंट पण देणार ह्याच्यामध्ये तुम्ही. अच्छा, तर हे बघा, भरपूर लोक आता वळत आहेत आणि हायजीनपेक्षा जास्त काय आहे आपल्याला किंवा स्वतःच्या हेल्थपेक्षा, तर लोक ॲल्युमिनियमकडून पितळकडेच वळत आहेत आजकाल. तर तुम्ही हे घेऊ शकता. तर मॅडम, यात कमी जास्त होणार ना प्राईस?
हो, डिस्काउंट भरपूर.
डिस्काउंट भरपूर. तरी किती पर्सेंट डिस्काउंट देणार ह्याच्यावर?
वीस ते थर्टी पर्सेंट चालू आहे आता.
अच्छा, वीस ते तीस पर्सेंट डिस्काउंट मिळणार ह्याच्यावर. तर प्लीज ह्याच्याबद्दल सांगा मॅडम.
हे आता नवीन असं पॉट आलंय, सर्विंग साठी यूज करू शकता.
अच्छा, सर्विंग पॉट म्हणजे डायनिंग टेबलवर.
डायनिंग टेबलवर, टेबल.
हम्म. आणि भरपूर मजबूत आहे, व्यवस्थित हेवी क्वालिटी आहे.
हेवी क्वालिटी, एकदम भारी क्वालिटी.
हे बघा, तर असं तुम्ही हे बघा, तर हा एक झाला आणि हा एक झाला.
त्याचा साईज आहे छोटा.
हे बघा, तर मॅडम, हा ठेवू, उलटा ठेवून दाखवा.
हे त्याचे लीड एकदम.
हां, ही लीड आहे. तर हे बघा, समजा जास्त भात किंवा भाजी असं तुम्ही छोटं मोठं असं डायनिंग टेबलवर ठेवू शकता. हां सर, तर हे काशाची थाली आजकाल का यूज करतात?
कलाई हो.
म्हणजे काशाच्या भांड्यांचं महत्त्व काय?
ये कासा जो है हेल्थ के लिए बहुत यूज़फुल होता है और आजकल ट्रेडिशनल तरीके से भी इसको यूज़ कर रहे हैं.
हम्म.
धीरे धीरे जो स्टील बर्तन यूज़ कम करके ब्रास में जा रहे हैं और कासे एक प्योर माना जाता है कासा मतलब.
अच्छा अच्छा, म्हणजे प्युरिटीसाठी आणि हेल्थ बेनिफिटसाठी पण.
खूप खूप हेल्थ बेनिफिट आहे त्याच्यामध्ये.
हे बघा, तर म्हणजे ॲक्च्युली हेल्थसाठी हा जास्त प्रेफर केला जातो.
आणि हा प्युअर म्हणजे हंड्रेड पर्सेंट प्युअर कासा आहे, नो मिक्सिंग.
नो मिक्सिंग आहे. तर सर, हा डिस्काउंट होणार ना?
हा, पूर्ण प्युअर कासा. हा हा डिस्काउंट, सर्व डिस्काउंट आहे.
हम्म. तर हे बघा.
आणि हे ओनली कासा नव्हे तर कास्यामध्ये तुम्हाला हे लेझर प्रिंट पण करून मिळेल.
अच्छा, ओके.
हे प्रिंटेड केलेलं आहे.
आणि हा पितांबरी, नॉर्मल पितांबरी.
आणि प्लेन नॉर्मल पितांबरी तुम्ही क्लीन करू शकता.
हम्म. तर हे बघा, हे डिनर सेट आहे आणि हे त्याच्यासोबत असे तुम्ही जेवण समजा से टॉप ऑफ टेबल ठेवू शकता.
मैं आ रहा हूँ, पाच मिनिट.
ग्लास बघा किती हेवी आहे, व्यवस्थित मजबूत आहे.
हे बघू शकता तुम्ही, ही किटली आहे, चहाची केटली आहे. तर सर, इसके बारे में थोड़ा बता दीजिए ना.
ये चाय का केटली है. नॉर्मली आजकल कोई लोग इसको यूज़ भी करते हैं, कोई शो पीस के तरीके से भी रखते हैं.
हाँ.
और ओल्ड टाइप के जैसे इसको लिप लूप दिया हुआ है और ये आप यूज़ भी कर सकते हैं इसको, ऐसा नहीं कि आपको सिर्फ शो है, डायरेक्ट हीट हीट पे भी आप रख सकते हो इसको.
अच्छा. तो ये डायरेक्टली हीट पे रखना है? अच्छा, म्हणजे डायरेक्ट गरम करायला ठेवू शकतो ही.
हेवी गेज आहे ना,
हाँ हाँ हाँ, गेज हैवी बनाया है इसका.
हाँ, हेवी है. अच्छा, खूप सुंदर कंसेप्ट है. और सर, इसके बारे में, ये बहुत ही अच्छा लग रहा है, टिफिन बॉक्स है ना?
ये ट्रैवलिंग टिफिन के हिसाब से इसको बनाया हुआ है.
हाँ, अच्छा.
इसमें ये पूरा प्योर ब्रास का है,
हम्म. वाव, लॉक बघा त्याचं काही स्पून आहे.
स्पून दिया हुआ ये
अच्छा, हे बघा, स्पून बघा, हेवी बघा किती आहे गाईज, भरपूर हेवी आहे. हे बघा, असे डब्बे आहेत. हे बघा,
हेवी गेज में डब्बा बनाया हुआ है.
हेवी गेजेस. हे बघा, भरपूर जड आहेत. तर असे डब्यांचे सेट आहेत, म्हणजे वरण भात भाजी किंवा भाकरी चपाती भाजी असं तुम्ही ठेवू शकता. आणि प्लस स्पून पण दिलेला आहे, भरपूर जड आहे. हे बघा, तर खूप सुंदर आणि युनिक कन्सेप्ट आहे.
ये आपको ये ऐसा
तर तुम्ही हेही नेऊ शकता इथून.
लग
हे बघा, सुंदर आहे. हा मसाला डब्बा आहे, पितळेचा आहे.
वाला आहे राऊंड सेट
तर हा गोल आहे. हे बघा, असा आहे हा मसाल्याचा डब्बा आणि याच्यावर डिझाईन बघा किती छान केली आहे. आणि ह्याच्यात वाट्या आहेत अशी ठेवायला आणि स्पून हा पण पितळेचाच आहे. हे बघा, वाव, हा खोलून दाखवाल मॅडम?
पितळाचं. येस,
हे बघा, आणि अशा वाट्या आहेत, तर या पितळेच्या आहेत. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात असा सेट आहे पूर्ण. हे बघा, आणि हा चमचा आहे ह्याच्यामध्ये, पितळेचा चमचा.
हे ह्याला नॉन पकडायला
एकदम मस्त कन्सेप्ट आहे. अच्छा, मग ते त्याला जॉईन करू शकतो. तसंच असा स्क्वेअर शेपमध्ये पण आहे पितळेचा डब्बा. हे बघा, असा खोलू शकता आणि आतमध्ये सेम आहे, म्हणजे चमचा आहे वर जॉईन करायला असा आहे आणि असा सेट आहे. तर हे झाले मसाल्याचे डब्बे झाले. खूप सुंदर कन्सेप्ट आहे. हे बघा, ते पितळेचे अवेलेबल आहेत. तर मला यांच्याकडे खूप सुंदर अशी कन्सेप्ट वाटली ती ही. तर मॅडम प्लीज हे सांगा ना, म्हणजे हँडल सकट आपल्याला पितळेचं.
हँडल सगळं सॉस पॅन आहे, पण कलई गेलेलं आहे,
अच्छा अच्छा, तर इथे कलई पण करून मिळणार.
कलई करून
तर प्लीज ह्याच्याबद्दल थोडं सांगा ना, हा क्लीन वगैरे कसा करायचा?
पितांबरी.
पितांबरी, नॉर्मल पितांबरीनी. अच्छा, तर हे बघा, पितांबरीनी क्लीन करू शकता. आणि हे बघा, याला व्यवस्थित असा हँडल आणि मजबूत आहे. तर हा बघा, तर मॅडम ह्याच्याबद्दल थोडं सांगा.
हे काचाचं सेट आहे, थाळी सेट डिनरसाठी, हेल्थसाठी.
काशाचं? अच्छा अच्छा, जास्त चांगलं आहे. आता काशाचं आणि भरपूर लोक प्रेफर करतायत. तर ह्याच्यामध्ये काय मिळणार? ग्लास आणि दोन वाट्या आणि वाटी.
ग्लास आहे, एक डिश आहे, चम्मच, वाटी.
हां, आणि हे बघा, अशी थाली आहे. तर ही कशी यूज क्लीन करायची?
हे पण आपलं नॉर्मल पितांबर.
नॉर्मल करू शकतो किंवा पितांबरीनी करू शकतो. ते मसाल्याचे डबे आहेत पारंपरिक असे, तर ह्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता सगळे हळद, मसाला, मीठ, गरम मसाले, खडे मसाले. हे बघा किती सुंदर आहे. तर असे तुम्ही यूज करू शकता.
बेडरूम के हाँ साइड में आप पानी भर के रख सकते हैं।
हे बघा, हे पॉट आहे, जार ॲज अ जार. हे बघा, हे तुम्ही ठेवू शकता रात्री झोपताना वगैरे पाणी
ये ऐसे ऐसे जार
ते काय लेणं ते हे एक आपल्याला एक
ठेवू शकतात. हे पूर्ण असं पॅक होतं.
ये सब आपको इसमें अलग अलग बहुत वैरायटी मिलेगी मिलेगी।
तर हे बघा, व्हरायटी बघा. हे बघा सर, वो क्या है जो ऊपर है, वो बड़ा वाला? हाँ,
मटका है, तांबे का
तांबा का मटका है, पाँच
अच्छा, तांब
मटका जो स्टील का होता है वैसे तांबे में भी बनाया हुआ है।
पीने के लिए।
अच्छा, तांबे का मटका.
हाँ,
आणि हे बघा, यांची व्हरायटी बघा जार्सची खूप आहे.
तो आपको कोटिंग किया हुआ है, ये भी मिल जाएगा। ये भी कॉपर का ही है,
अच्छा, अंदर से कॉपर है, बाहर से ये किया है.
बाहर से पूरा कोटिंग किया हुआ है।
अच्छा,
चार झाले नाही, पाच कुठे? काय झालं?
हे बघा,
चार भांडी झाली.
इस तरीके से आपको जग।
झाला पंचपाळा झाला, हे झाला, एक दिवा आहे ना, बस पाच.
हे बघा,
हा, मग दिवाच सांगता ना.
बघा इको कॉपर सेट आहेत असे.
नीचे के ऊपर.
आणि हे बघा, ओव्हरऑल सगळे तांब्या पितळेची भांडीच आहेत, सगळी आहेत, जी पाहिजे ती अवेलेबल होऊन जाणार आहे शॉपमध्ये. शॉप आहे आणि असं हे ओव्हरऑल शॉप आहे. हे बघा, सगळ्या प्रकारचे डब्बे, भांडी वगैरे सगळं इथे तुम्हाला अवेलेबल होऊन जाणार. बघा, असे तांब्याचे पितळेचे असे दुरी वगैरे मटके, म्हणजे पूर्ण सेटच पाणी भरून ठेवण्यासाठी अवेलेबल आहेत. तसंच हे बघा, ॲल्युमिनियमची वगैरे सगळ्या प्रकारची भांडी, टोपं ज्या आकाराची पाहिजे ती तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाणार. त्यांचे सेट वगैरे आहेत. हे बघा, मिक्सर वगैरे सगळं काही या शॉपमध्ये अवेलेबल आहे. आता यांनी बघा इथे लावलेले आहेत सेट तांब्या पितळेचे सगळे. बघा, हे जार वगैरे, केटली भरपूर काही आहे. हा बघा, यांचं नाव आहे शॉपचं प्रभात किचन. याच्यामध्ये ॲड्रेस दिलेला आहे पूर्ण व्यवस्थित, contact number, email I D आणि यांचं वेबसाईटचं नाव पण आहे. तर या आणि इथे नक्की शॉपिंग करा. शॉप आहे. तर हे आहे यांच्या शॉपचं नाव प्रभात किचन आणि असं ओव्हरऑल शॉप आहे. हे बघा बाहेरून. आणि ही अत्रे रंगमंचाची पूर्ण गल्ली आहे ना, हे बघा विष्णू मंदिरच्या समोरच आहे. कोमल किड्स आहे ना, त्यांच्या समोरच आहे हा शॉप.